आज मी इथे volcano चहाची रेसिपी घेऊन आलेली आहे. तुम्ही कुल्हड चहा किंवा तंदुरी चहा पिलीच असेल तर यावेळेला नक्की volcano चहा ट्राय करा, चवीला खूपच छान वाटते. तर वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूया. सुरुवात करण्याआधी तुम्ही जर ही रेसिपी फेसबुकवर बघत असाल तर माझ्या पेजला फॉलो करा आणि यूट्यूबवर बघत असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. त्याचबरोबर लाईक, शेअर आणि कमेंट नक्की करा आणि व्हिडिओ पूर्ण बघा. हॅलो फ्रेंड्स, मी लतिका, Latika's kitchenमध्ये तुमचं स्वागत आहे. इथे चुलीवर आम्ही माठ ठेवलेला आहे, छोटासा माठ स्वच्छ असा धुवून ठेवलेला आहे आणि त्याला छान तापू द्यायचं आहे आपल्याला. त्यानंतर घरात चहा मांडायला घेतलेली आहे. आपण रेग्युलर जशी चहा मांडतो त्याप्रमाणे चहा मांडून घ्यायची आहे. तर इथे कपाने 2 कप पाणी ठेवलेलं आहे, 5 चम्मच साखर घातलेली आहे, 2 चम्मच चहापत्ती घातलेली आहे, त्यानंतर अद्रक कुटून घातलेला आहे आणि 2 विलायच्यासुद्धा कुटून घातलेल्या आहे. आणि ही काळी चहा आपल्याला छान उकळू द्यायची आहे. उकळ आल्यानंतर 2 मिनटं उकळू द्यायची आहे आणि त्यानंतर दूध घालायचं आहे. त्याचबरोबर माझ्या चॅनलवर वेगवेगळ्या रेसिपीज आहे आणि नवनवीन रेसिपीज आहे. नक्की माझ्या चॅनलवर व्हिजिट करा आणि तुम्हाला कुठली रेसिपी आवडली ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहा. आणि एंड स्क्रीनला आणि आय बटनलासुद्धा मी छान छान रेसिपीज दिलेल्या आहे. तर ही चहा आज आम्ही चुलीवर बनवलेली आहे, कारण की माठ मी चुलीवर गरम करायला ठेवलेला आहे. तुम्हाला जर ही रेसिपी गॅसवर पाहिजे असेल तर मला कमेंट करून नक्की कळवा की तुम्हाला जर volcano चहाची रेसिपी जर गॅसवर बनवलेली पाहिजे असेल तर मी तीसुद्धा घेऊन येईल. तर काळी चहा छान उकळलेली होती. त्यानंतर इथे 3 कप मी दूध घातलेलं आहे, अंदाजाने घातलं, तुम्ही तुमच्या रेग्युलर चहानुसार चहा करू शकता. तर आता ही चहा छान उकळलेली आहे, याला दुसऱ्या भांड्यात गाळून घ्यायचं आहे आणि बाहेर जो चुलीवर माठ ठेवलेला आहे त्या माठात ही चहा गाळून घ्यायची आहे. तर इथे मी आधीच गाळून घेते आहे, तिथे नेऊन फक्त टाकायची आहे मला, कारण की ती उतू जाते. तर इथे गाळून झालेली आहे पूर्ण. आता बाहेर घेऊन जाते आणि माठात घालून घेते चहा. तर इथे मी माठात चहा टाकून घेतलेला आहे. माठाच्या खाली मोठं परात किंवा मोठं वाटं ठेवायचं आहे, कारण की जेव्हा ही वॉलकॅनोसारखा चहा बाहेर उतू येतो म्हणून. तर इथे बघा आम्ही मोठं वाटं ठेवलेलं आहे. तुमच्याकडे मोठी परात असेल ज्यात तुम्ही कणिक वगैरे मळता ती असेल तरीही चालेल. तर आता बघा चहा छान उतू जातो. जेव्हा चहा उतू जातो तो बघायलाही खूप सुंदर वाटतो आणि सुगंधसुद्धा खूप छान येते. तर या वेळेला नक्की अशी चहा करून बघा आणि या चहाचा आस्वाद घ्या, कारण की गावी खूप थंडी होती. तर यावेळेला आम्ही ही चहा परत ट्राय केलेली आहे. आम्ही नेहमी गावी गेलो की अशी चहा आम्ही सगळे भाऊ बहीण बसले असतो, त्यावेळेला आम्ही ही चहा नेहमी ट्राय करतो आणि याची मजा घेतो पूर्ण फॅमिलीसोबत. तर यावेळेला नक्की करून बघा आणि मला नक्की कळवा की तुम्हाला कशी वाटली ही चहा. तर भेटूया पुढच्या रेसिपीत, तोपर्यंत बाय.